वीज पडून तरुण शेतकऱ्याचा मृत्यू. हिंगोली तालुक्यातील दुर्ग धामणी येथील घटना. हिंगोली तालुक्यातील दुर्ग धामणी शिवारात शेतात झाडाखाली थांबलेल्या तरुण शेतकऱ्याचा वीज पडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. हिंगोली तालुक्यातील दुर्ग धामणी येथील बिस्मिल्ला खा गुलाम मोहम्मद खा वय 30 यांचे दुर्ग धामणी शिवारात शेत आहे. या शेतात पेरणीपूर्व मशागतीचे कामे सुरू होते. त्यानुसार बिस्मिल्ला खा हे त्यांच्या आई वडिलांसह कामासाठी गेले होते. वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झाला, त्यामुळे त्यांचे आई वडील झोपडीत गेले, तर बिस्मिल्ला खा हे एका झाडाखाली आश्रयास थांबले होते. काही वेळातच विजेचा कडकडाट होऊन वीज झाडावर पडली. त्यामुळे बिस्मिल्ला खा हे जागीच कोसळले. दरम्यान काही वेळानंतर त्यांच्या कुटुंबियांनी ह्या प्रकाराची माहिती मिळताच त्यांनी बिस्मिल्ला खा यांना उपचारासाठी हिंगोली येथे खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्यांचा मृत्यू झाल्याचे जाहीर केले. मयत बिस्मिल्ला खा यांच्या पश्चात आई, वडील, दोन भाऊ, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. अशी माहिती आज दिनांक 13 जून रोजी दुपारी 3 वाजता प्राप्त झाली आहे.